सातारा येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी ज्येष्ठ लेखक डॉक्टर साळुंखे यांची घरी जाऊन भेट घेतली आहे आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. त्यांच्या साहित्याला ऑडिओ स्वरूपात उपलब्ध करण्यासाठी कुटुंबियांशी चर्चा झाली असल्याचे सुळे यांनी सांगितलंय.
सुप्रिया सुळे यांनी सातारा येथील ज्येष्ठ आणि दिग्गज साहित्यिक डॉक्टर आ ह साळुंखे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे घरीच राहणाऱ्या डॉक्टर साळुंखे यांची विचारपूस केली आहे. साताऱ्यात आल्यावर नेहमी भेटतो असे सुळे यावेळी म्हणाल्या. डॉक्टर साळुंखे यांच्या पुस्तकांचे ऑडिओ रूपांतर करण्याबाबत कुटुंबाशी चर्चा झाली आहे. हे साहित्य अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपक्रम राबवला जाईल.
अनेक वेळा ह्या भागात आले की मी सरांची भेट घेत असते. अह साळुंखे आणि जयसिंगराव पवार हे दोघंही माझ्यासाठी गुरु समान आहेत. त्यांनी जो अभ्यास इतके अनेक वर्ष केला, त्यांच्याकडून खूप शिक शिकण्यासारखं आहे. म्हणून मला तर खरं आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज तर घट बसतातच आहे, सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते. पण माझा खरं भाग्य आज की मी साळुंके सरांनाही आत्ता भेटणार आहे आणि संध्याकाळी मी जयसिंगराव पवारांचीही भेट घेणार आहे. त्याच्यामुळे या दोघांकडूनही नवीन दरवेळीस भेटलं की काहीतरी शिकायला मिळतं. मला तर अगदी भरभरून आज गिफ्ट पण नवीन मिळाले आहेत. त्याच्यामुळे आता पुढचे पंधरा दिवस हे वाचनातच जाईल, कारण का यांची पुस्तकं वाचल्यावर प्रश्नही अनेक मनात येतात. कारण का बऱ्याच गोष्टी असतात की आपल्याला वाटतं अरे ह्याचं पुढे काय झालं, आणि मग सरांच्याकडे आलं की तो प्रश्न असा एक मिनिटात सुटून जातो. जे चॅट जीपीटी मध्ये मिळत नाही ते इथे मिळतं. त्यामुळे खूप अतिशय उत्तम त्यांना भेटल्यानंतर त्यांनी काही तांजावूरचे अनुभव मला आज सांगितले. तर मीही प्रयत्न करणार आहे की तिथल्या सरकारशी बोलून जो रिसर्च सरांच्या माध्यमातून झालेला आहे तो अजून पुढे कसा करता येईल, तिथल्या तांजावूरच्या सगळ्या लायब्ररीची मदत घेऊन डॉक्युमेंटेशन. आणि मी विनंती केली आहे सरांच्या फॅमिलीला की सरांची सगळी पुस्तकं आहेत त्यातलं एकही पुस्तक ऑडिओ नाही आहे. अनेक वेळा काय होतं, मुलं वाचत नाहीत पण ऑडिओ बुक ऐकायला तयार असतात. तर सरांची सगळ्या पुस्तकांचं डॉक्युमेंटेशन आपण ऑडिओवर करू शकतो का, हाही एक मी सरांना विनंती केली आहे. बघूया काय.